वैवाहिक जीवन अजिबात सुखी नसतं. एकतर डिव्होर्स होतो, नाहीतर मग कुठेतरी 19-20 करत ते जमवून नेतात. म्हणजे लग्न जुळताना पण एक 28 वर्षाच्या नंतर ह्यांचे योग बनतात. कधी-कधी 30-32 पण होऊन जातात. ज्यांचा राहू स्ट्रॉंग असेल ना, त्यांचं बोलणं प्रभावशाली असतं. म्हणजे रोज अंघोळ करताना 2 ते 3 थेंब गोमूत्राचे अंघोळीच्या पाण्यात घाला आणि अंघोळ करायला चालू करा. 21 दिवसात 100% रिझल्ट तुम्हाला दिसतो. ज्यांचा राहू कुंडलीत खराब आहे, त्यांना नेहमी पोटाचे विकार असतात, डोक्याचं दुखणं असतं, रात्रीची अजिबात त्यांना झोप लागत नाही, रिलेशन्स भरपूर ब्रेक होतात. जे की कुठलंच म्हणजे एखादी मुलगी एखाद्या मुलाचं रिलेशन बघतोय, फक्त 2-3 महिने चालेल की अगदी तुम्ही परत भेटाल तर त्याबरोबर कोणतरी वेगळी असेल, तिच्याबरोबर कोणतरी वेगळं असेल. पक्ष्यांना सप्तधान्य, 7 प्रकारचं धान्य आणायचं, एकत्र करायचं, एका बाटलीमध्ये ठेवा किंवा एखाद्या कंटेनरमध्ये ठेवून द्या आणि सगळ्यांनी रोज घाला. काय फरक पडतोय?
बरोबर.
तुमचे राहू केतू ज्यावेळेला स्ट्रॉंग होतात, तुमचे पित्र ज्यावेळेला स्ट्रॉंग होतात, त्यावेळेला तुम्हाला कुठेच काही कमी पडत नाही.
नमस्कार. बोलू निवांत या चॅनलच्या माध्यमातून आज आपण ॲस्ट्रॉलॉजीच्या क्षेत्रातल्या खूप महान व्यक्ती म्हणजे आदरणीय jyoti jadhav यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा करायला बसलेलो आहोत. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये खूप अंधश्रद्धा आहे किंवा मग शनी काय असतो, राहू काय असते, केतू काय असते, हे ग्रह काय असते, यांचं मॅनेजमेंट काय असतं, या ज्या सगळ्या गोष्टी आहे याचं साधं साधं गणित आपल्याला माहिती नसतं. तर याचं प्रोफेशनल गणित माहिती असणाऱ्या आदरणीय ताई आपल्यासोबत उभे आहे. नमस्कार ताई, तुमचं आमच्या सेटवर आमच्या संपूर्ण टीमच्या वतीनं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आता सगळ्यात पहिले हा प्रश्न आहे की राहूला सगळेजण घाबरतात, म्हणजे राहू म्हटलं की काहीतरी डेंजर आहे बुवा, काहीतरी असं खतरनाक असं काहीतरी आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की राहू म्हणजे नेमकं काय?
राहू हा जर तुम्ही पाहिला तर त्याला अस्तित्व नाहीये. जसं गुरुला त्याचा वार पण आहे, त्याचा दिवस पण आहे आणि तो ग्रह पण आहे, तो दिसतो, अस्तित्वात आहे. तसं राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह ॲक्च्युअलमध्ये दिसत नाहीत, त्यांचं अस्तित्व काही नाही आहे. राहू जर तुम्ही बघाल तर सूर्याचा आत्मा म्हणून आपण ओळखला जातो आणि केतू म्हणजे चंद्राचा आत्मा म्हणून ओळखला जातो. आणि राहू म्हणजे फक्त भ्रम. म्हणजे तुम्ही बघाल की जी लोकं भ्रमिष्ठ असतात, ज्यांना असं फक्त म्हणतात ना, मला वाटतंय, मला हे होतंय, मला वाटतंय, मला ते होतंय, ते म्हणजे राहू. जे की एक भीती, एक भ्रम किंवा कंटिन्युअस तो राहूचा माणूस वायबल थोडा असतो, त्याला कळत नाहीत गोष्टी पटकन काय कराव्यात काय नाही कराव्यात. आणि जे की राहू हा प्लॅनेट जर तुम्ही पाहिला तर क्रूर पण आहे किंवा तो खूप असा इतर ग्रहांसारखा चांगला नाही आहे. तो ज्यावेळेला येतो त्यावेळेला काहीतरी गोष्टी चुकीच्या पण करतो. हे सगळ्यांनी म्हणजे भीती पण घेतलेली आहे. पण माझ्या मते जर कोणी मला विचारलं ॲज अ astrologer jyoti jadhavला काय वाटतंय की राहू कसा आहे, तर मी 10 वेळा सांगेन की राहू एक खूप छान ग्रह आहे. कारण कलियुगामध्ये त्याला आता खूप मोठं स्थान आहे आपल्या, की कलियुगामध्ये राहूला म्हटलं जातं की तो राजा आहे.
पहिली म्हण होती, देव तारी त्याला कोण मारी.
मारी.
पण आत्ताची म्हण आहे, राहू तारी त्याला कोण मारी. राहू असा प्लॅनेट आहे की जो तुम्हाला म्हणजे तुमच्या जिथे सगळ्या गोष्टी संपून जातात त्याच्या पुढे वाट दाखवणार राहू असतो. उदाहरणार्थ आता मी सांगते, एखाद्याला आपण माचीची काडी दिली, त्याला सांगितलं ह्याचा वापर तुला तुझ्या पद्धतीने करायचा आहे. एखादा माणूस त्याचा वापर स्वतःला जाळून घेण्यासाठी पण करू शकतो किंवा त्याच आगीचा उपयोग तो देवाकडे दिवा लावण्यासाठी करू शकतो किंवा मग जेवण करताना गॅस पेटवताना सुद्धा करू शकतो. मग ते तुमच्यावर आहे. राहू तुम्हाला छप्पर फाड देतो, पण तुम्हाला कसं घ्यायचंय हे वैयक्तिक तुमच्यावर असतं. ते तुम्ही पॉझिटिव्ह घेताय का निगेटिव्ह घेताय. इवन हे पण होतं की एखाद्या गरीब माणसाला अचानक लॉटरी लागली तर त्या माणसाला त्या पैशांचं करायचं काय ही बुद्धीच म्हणजे नसतेच, त्याला कळतच नाही. जो की महिना दरमहा 10,000 तो कमवतोय, त्याला जर तुम्ही एकदम 1 कोटभर रुपये दिले तर त्याचं बुद्धी त्यावेळेला ब्लँक होणार आहे, तो ह्याला त्याला वाटून मोकळा होणार आहे. पण हाच जर राहू एखादा चतुर माणसाकडे असेल चांगला आणि त्याच्याकडे एवढे पैसे, त्याला लॉटरी भेटली तर तो प्रॉपरली इन्व्हेस्टमेंट करणार सगळीकडे. तो म्हणजे राहू आहे. तर राहू ही कन्सेप्ट अशी आहे की तो भ्रमिष्ट आहे, तो क्रूर आहे, तो प्रत्येक वेळेला तुम्हाला वायबल करतो, तुम्हाला गोष्टी सुचूच देत नाही किंवा राहूच्या काळातली माणसं रात्रभर त्यांना झोपच लागत नाही किंवा राहू म्हणजे तुमचं फक्त एक डोकं आहे, हेड आहे आणि टेल म्हणजे तुमचं केतू आहे. राहू डोक्याने फक्त विचार करतो आणि खूप आयडियाज राहूमध्ये खूप असतात. म्हणजे एखादा राहूचा व्यक्ती बघितला तर तुम्हाला तो इतका मोठा आयडिया देतो, लिस्ट तुम्हाला बनवून देणार की असं आहे, तसं आहे, तसं आहे, पण त्याला ते कुठे वापरायचं हेच कळत नाही.
म्हणजे तो इनोव्हेशन करत असतो.
येस, आणि कृतीत गोष्टी येत नाहीत. राहूच्या फक्त विचार करण्यात वेळ घालवतो, कृतीत गोष्टी पटकन येत नाहीत, त्याला म्हणतात राहू.
बरं, मग आता आपण राहू आणि केतू हे दोन नावं जी आहेत ती एकत्र घेतो. मग राहू आणि केतू यांच्यामध्ये काही काय फरक आहे नेमका?
आता राहू आणि केतू जे की एक प्राचीन काळापासूनची गोष्ट आहे, मे बी लोकांना माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण मी सांगेन. स्वरभानू नावाचा राक्षस होता. जे समुद्र मंथन झालं होतं त्यावेळेला अमृत आलं होतं त्यातनं आणि ते अमृत देव लोक स्वतः म्हणजे सगळे प्राशन करत होती, घेत होती, अमृत घेत होती. तर मग स्वरभानू राक्षसला वाटलं की ते देव आहेत म्हणून ते अमृत पितात आणि आम्हाला विष दिलं गेलंय आमच्या लोकांना. मग हा अन्याय होतोय कुठेतरी की ते देव आहेत म्हणून ते अमृत पितात आणि आम्ही का विष प्यायचं मग? कुठे त्याच्या बुद्धीला ते पटलं नाही. मग त्यावेळेला त्यांनी वेषांतर केलं आणि तो जाऊन देवांच्या पंक्तीत जाऊन बसला आणि 2 अमृताचे थेंब त्यांनी गिळले आणि ते विष्णूंनी पाहिलं. विष्णूंनी त्याचं शिरच्छेद केलं आणि त्यावेळेला त्याचं म्हणून म्हणतात ना, राहूला फक्त डोकं आहे आणि जे की खालचा पार्ट म्हणजे केतू आहे.
केतू आहे.
आणि ज्या वेळेला विष्णूंनी विचारलं हे एवढे वेषांतर करून आले, कोणी कसं पाहिलं नाही, त्यावेळेला पाहिलं कोणी होतं? सूर्याने आणि चंद्राने. मग त्या दोघांनी पाहिल्यामुळे सूर्य हा नेहमी राहू बरोबर सूर्य आला की ग्रहण योग बनतो. चंद्राबरोबर केतू आला की ग्रहण योग बनतो. म्हणजे हे ग्रहण योग पण त्यांनी सूर्याला आणि चंद्राला लावले. म्हणून सूर्याची छाया म्हणून किंवा चंद्राची छाया म्हणून राहू आणि केतूला पाहिलं जातं.
बरं, आपण असा जर विचार केला म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीनुसार तर प्रत्येकासाठी राहू हा इतका महत्त्वाचा का असतो? म्हणजे त्याचं जे इक्वेशन आहे ते इतकं महत्त्वाचं का असतं? किंवा मग या कलियुगामध्ये राहूला इतकं महत्त्व का आहे असं?
आता कसं आहे ना, राहूचं एकतर तुम्हाला पूर्वजन्म सुद्धा राहू दाखवतो. राहूवरनं तुम्हाला तुम्ही पूर्वजन्मात काय होता आणि आता तुम्हाला काय करायचं हे असतं. जे की राहू आणि केतूची मुळात पोझिशन ही ईश्वराची देणगी आहे. ही आपण ठरवलेली नाहीये माणसाने किंवा माझा राहू ह्याच भावात बसला पाहिजे, नाही. तर तुमच्या गेल्या जन्मांच्या पुण्याईवर ती राहू आणि केतूची पोझिशन बनलेली असते. राहू ज्या स्थानी बसतो त्या स्थानी तुम्हाला अटॅचमेंट खूप देतो.
अटॅचमेंट.
तुम्हाला नेहमी तुम्ही त्या गोष्टीला अटॅच होता, अटॅच होता आणि नंतर मग असं होतं की ती गोष्ट मला मिळवायची, मग त्यासाठी साम दाम दंड भेद.
अट्रॅक्ट होतो तिकडे.
हां, जे की राहूच्या काळात फक्त एक म्हणतो ना अट्रॅक्शन असतं. राहू म्हणजे मन आहे, सबकॉन्शियस माइंड आहे. ज्या वेळेला ते आवडतं त्यावेळेला ते लागतं. ती कंडिशन म्हणजे राहू आहे. तर राहू कलियुगातला राजा काय हा जर प्रश्न असेल तर मग आत्ता जर आपण पाहिलं तर सगळं जग दुनिया ही तुमची गॅजेटवर चालू झालेली आहे. इलेक्ट्रॉनिक्स सगळे गॅजेट आपण वापरतोय. जे की उठल्यापासनं, जे की आपल्या पहिले पूर्वी वर्तमानपत्र घरामध्ये आल्याशिवाय आपल्याला कळत नव्हतं. पण एक एक मिनिटाची खबर आता आपल्याला मोबाईलमध्ये बघायला भेटते. लोक उठल्यापासून मोबाईल नाही भेटला तर मी म्हणते वेडी होतील.
अगदी इतकं मोठं युद्ध सुरू आहे तरी ते आपण फोनवर पाहतोय.
फोनवर पाहतोय. मग ही कंडिशन म्हणजे राहू आहे. तर राहू हा कलियुगाचा राजा आहे असंही म्हणलं जातं. तर का? तर राहूमुळे बऱ्याचशा गोष्टी खूप म्हणजे लोकांना टेक्नॉलॉजीचं वेड लागलंय. लोकांना आता शारीरिक कष्ट करण्याची गरज वाटत नाही. जे की IT field सगळं सॉफ्टवेअर आलंय. अगदी आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल, आपण मॅप टाकतो की लगेच आपल्याला गोष्टी भेटून जातात. इझिली गोष्टी म्हणजे राहू. राहूला खूप कष्ट करायला आवडत नाही आणि त्याची नेहमी एक असं राहूला नेहमी वाटतं की मला हवंय, मला हवंय, हा पापलेला असतो. त्यामुळे हल्लीची मुलं पण किंवा हल्लीची पिढी पण तुम्ही बघाल, त्यांना सॅटिस्फॅक्शन नसतं किंवा ते अजून चांगल्याच्या शोधामध्ये कंटिन्यू असतात.
काहीतरी हवंय, काहीतरी हवंय.
किंवा जरी एखादी गर्लफ्रेंड असेल तरी त्यांना वाटतं की त्याहूनही चांगली बेटर भेटू शकते. ही कंडिशन म्हणजे राहू. आणि कलियुगामध्ये ह्याचा पगडा असल्यामुळे राहूचा रिलेशन्स भरपूर ब्रेक होतात. जे की कुठलंच म्हणजे एखादी मुलगी एखाद्या मुलाचं रिलेशन बघतोय, फक्त 2-3 महिने चालेल की अगदी तुम्ही परत भेटाल तर त्याबरोबर कोणतरी वेगळी असेल, तिच्याबरोबर कोणतरी वेगळं असेल. जे की सगळं राहू.
आता राहू जर अजून सांगायचं म्हटलं तर झोमॅटो. आपल्याला काही खाण्याची क्रेव्हिंग झाली की आपण लगेच मोबाईल काढतो, झोमॅटो करतो, लगेच गोष्टी येऊन जातात.
ऑर्डर करतो.
इझिली फूड तुम्हाला भेटून जातं.
झोमॅटो, स्विगी.
हां, जे की आधी ह्या गोष्टी नव्हत्या. आधी ह्या गोष्टींना आपल्याला हे करावं लागायचं की आई-वडील म्हणायचे पैसे नाही आहेत, तुम्हाला बनवावंच लागेल. किंवा घरात आपल्याला पावभाजी वगैरे म्हणा, मिसळपाव महिन्यातनं एकदा हा बेत असायचा.
नाहीतर धपाटे.
येस, जे की आपण ह्या ह्या गोष्टी, पण हल्लीची मुलं पिझ्झा की बर्गर ह्या गोष्टी खाण्यात का मग्न आहेत की राहूमुळे.
बर्गर.
क्रेव्हिंग त्यांचं वाढलंय, जिभेचे चोचले वाढलेले आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी पण इझिली अवेलेबल होतात म्हणून लोकं घेतात पण. ती कंडिशन म्हणजे राहू आहे.
आपण जर लग्नाचा विचार केला किंवा मग विवाहाचा विचार केला किंवा मग रिलेशनशिपचा विचार केला तर यामध्ये राहू काय महत्वाची भूमिका बजावतो?
राहू जर सप्तमात असेल किंवा राहू जर व्यक्तिमत्वात असेल किंवा दृष्टी सातव्या स्थानावर एकंदरीत कुठेही जात असेल, सातव्या स्थानावर दृष्टी कुंडलीमध्ये, तर खूपदा असं होतं की एकतर रिलेशन पटकन यांचे कुठलेच बनत नाहीत किंवा नेहमी असं होतं की ती लोकं समोरच्यावर खूप इन्व्हेस्ट करतात पण त्रासदायक पण तीच ठरतात. ज्या माणसावर इन्व्हेस्ट करतात ती माणसंच नंतर त्रासदायक त्यांना होतात. ती पण कंडिशन आहे. आणि वैवाहिक जीवन मी आत्तापर्यंत जेवढ्या कुंडल्या पाहिल्यात तेव्हा म्हणजे तसं बघते असं मला कळतं की वैवाहिक जीवन अजिबात सुखी नसतं. एकतर डिव्होर्स होतो, नाहीतर मग कुठेतरी 19-20 करत ते जमवून नेतात, ॲडजस्ट करून जमवून नेतात. पण शक्यतो डिव्होर्स होण्याचे फार चान्सेस असतात. फसवणूक खूप जास्त होते.
म्हणजे ज्यांचा राहू कमी कमजोर असतो त्यांच्या बाबतीत ही गोष्ट होते का?
सप्तम स्थानामध्ये राहू असतो किंवा पहिल्या स्थानामध्ये, जिथे की पहिल्या स्थानात जर राहू असेल तर सातवी दृष्टी पडते वैवाहिक जीवनावर.
अच्छा, सप्तम स्थानात.
जे की सातव्या स्थानावर राहू केतूची कुठूनही दृष्टी आली तर त्या कंडिशन होतात. मग इथे काय की समोरचा पार्टनर स्पिरिच्युअल असेल तर गोष्टी जमून जातात.
ओके, हां.
म्हणजे एक तुम्हाला पूजापाठ करणारा एखादा पार्टनर भेटला, देवाचं करणारा भेटला, भक्ती, 100% तो संसार चांगला चालतो. पण हल्ली आता तेच आहे ना, कोणाला तेवढा वेळ नाहीये, सगळ्यांना इझिली गोष्टी पाहिजेत, देवाधर्माचं कोणी मानत नाहीये, ह्या पण गोष्टी होतात.
नाही, नाही, नाही.
त्यामुळे थोडंसं तेच आहे की सातव्या स्थानात राहू असेल तर त्यांचं वैवाहिक जीवन थोडंसं नीट नसतं. नेहमी त्यांना जाणवेल की फसवणूक होतीये, क्रेडिट कोण देत नाहीये, एवढं आपण करतोय तर ॲप्रिशिएट कोणी करत नाही, नेहमी ते जोडीदाराला वाटणार. मग ते मुलाचं असो किंवा मुलीचं असो. आणि म्हणजे लग्न जुळताना पण एक 28 वर्षाच्या नंतर ह्यांचे योग बनतात. कधी कधी 30-32 पण होऊन जातात. ही पण कंडिशन असते. इव्हन असं पण होतं की काल कांदे पोहे खाल्लेत, सगळे ओके ओके म्हणतात की जुळणारच आहे, पण तिथून काहीच कॉल येत नाहीये, हो पण नाही, नाही पण नाही, डिले.
<laughs> म्हणजे लेट लग्न ज्यांचं होतं
ते राहू केतू आले, शनीवाले, 100%.
त्यांचा राहू कमजोर असतो.
म्हणजे तिथे राहूची पण भूमिका असते, केतूची पण असते आणि शनीची पण असते. इव्हन मंगळ, हे चारही ग्रह आहेत ते तुमचे अशुभ आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी देण्यासाठी डिले करतात हे 3-4 ग्रह आहेत ते.
मग राहू चांगला असणं म्हणजे कोणत्या स्थानावर असणं किंवा राहू चांगला असण्याचे म्हणजे नेमके काय लक्षण आहे, काय फायदे होतात?
अच्छा, आता राहू कुंडलीच्या तिसऱ्या स्थानामध्ये चांगला आहे, सहाव्या स्थानामध्ये चांगला आहे आणि 11व्या स्थानामध्ये चांगला आहे. ह्या स्थानामधला राहू जो असतो ती लोकं खूप मोठी होतात, लहान वयातच पैसे कमवण्याची अक्कल खूप असते. मल्टिपल धन खूप खूप जास्त कमवतात. आणि जे की लक्षणं जर आपण म्हणू तर ज्यांचा राहू स्ट्रॉंग असेल ना, त्यांचं बोलणं प्रभावशाली असतं. ते जास्त बोलत नाहीत, तात्विक बोलणार, लोकांना पटणार. आयडियाज त्यांच्याकडे खूप छान असतात आणि त्याच्यावर इम्प्लिमेंट पण हीच लोक पटकन करतात.
म्हणजे जे ऑरेटर्स असतात किंवा स्पीकर्स असतात त्यांचा म्हणजे
राहू छान आहे, जे की ते म्हणतील ते ऐकणार. राहू असा आहे ना की तुम्हाला जे पाहिजे ते लोकांना, म्हणजे त्यांना कळतं ह्याला काय पाहिजे पटकन. आणि डोक्याने काम करणारा ग्रह आहे, तो फुकट काम कोणाचं करणार नाही.
राहू.
राहू मल्टिपल धन कमवण्यामध्ये हुशार असणार. जे की बाहेरगावची जेवढे जेवढे आता मुलं चाललेत, जातात, शिकतात, त्यांचे राहू स्ट्रॉंग आहेत, म्हणून ते खूप दिवस पण राहतात तिकडे, वास्तव्य करतात. ती कंडिशन आहे. आणि राहू ज्यांचा वीक आहे, ज्यांचा राहू कुंडलीत खराब आहे, त्यांना नेहमी पोटाचे विकार असतात, डोक्याचं दुखणं असतं, रात्रीची अजिबात त्यांना झोप लागत नाही आणि अति जास्त प्रमाणात वापर मोबाईलचा असतो, जे की उठल्यापासून टॉयलेटमध्ये पण जाऊन बसतात मोबाईल घेऊन. राहू त्यांचा वीक आहे. हा राहू वीक नाही करायचा आपल्याला. आणि प्रत्येक वेळेला जाणवेल त्यांना की ते प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रमात असतात, फक्त बोलतात हे करणार ते करणार, मोठं मोठं बोलणार, ठळक बोलणार, मोठं मोठं, पण ते काहीच होणार नाही, इम्प्लिमेंट काहीच नाही. फक्त सांगणार मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, पण खऱ्यात काहीच होत नाही. जो की राहू त्यांचा वीक आहे. म्हणजे आपण म्हणतो ना बंगले बांधायचे काचेचे, ती पद्धत राहूची असते, म्हणजे ते असतं.
एकंदरीतच राहूचं जर आपण पाहिलं तर तो आरोग्य असेल, विवाह असेल किंवा मग तुमच्या इतर काही समस्या असेल, त्या समस्यावर तो प्रकर्षाने प्रभाव टाकतो. म्हणजे राहू तुमच्या कुंडलीत चांगला असणं फार महत्वाचं आहे.
100%.
मग आता ज्यांचा राहू वीक आहे किंवा ज्यांना राहूचा त्रास आहे किंवा ज्यांचा राहू सप्तम स्थानामध्ये आहे असं तुम्ही सांगितलं, तो वीक असतो, मग तो राहू चांगल्या स्थानामध्ये येण्यासाठी किंवा राहूची जी स्थिती आहे ती सुधारण्यासाठी किंवा त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी नेमके काय उपाय केले पाहिजे?
आता राहू छान करण्यासाठी आपण काय स्थिती राहूची बदलू शकत नाही, पण कुठलंही आता मला एक स्वामी नेहमी सगळ्यांना सांगते, माझ्याकडे जे क्लायंट्स येतात त्यांना मी तेच सांगते, स्वामींची ओळ आठवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ते कुंडली सुद्धा बदलवू शकतात, पण तुम्ही तेवढी भक्ती केली पाहिजे. राहू तुम्हाला वायबल करतो. राहू ह्या गोष्टी जी लोक नास्तिक आहेत त्यांचे राहू खराब आहेत किंवा ते कधीच मान्य करणार नाहीत देव आहे म्हणून, त्यांना पूजा पण करायला आवडत नाही, अगदी कधी मंदिरात पण जाणार नाहीत, पण ते कुठे फिरायला जातील, गोव्याला जातील, जे की राजस्थानला फिरतील, जयपूरला जातील, पण देवाच्या ठिकाणी जाणार नाहीत.
देवाच्या
मग अशा लोकांना मला हेच सांगायचं, धार्मिक व्हा तुम्ही थोडंसं. जेवढं तुम्ही धार्मिक होणार तेवढ्या गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या खूप चांगल्या होणार आहेत. सेकंड थिंग म्हणजे रोज आंघोळ करताना 2 ते 3 थेंब गोमूत्राचे आंघोळीच्या पाण्यात घाला आणि आंघोळ करायला चालू करा. 21 दिवसात 100% रिझल्ट तुम्हाला दिसतो. जे की तुमचे पित्र पण शांत होतात. राहू केतू म्हणजे काय? पितृबाधा.
जे की आपण पितृदोष म्हणतो किंवा आपण म्हणतो ना की ह्याला पितृदोष आहे, कालसर्प दोष आहेत, हे कोणाचे दोष आहेत? राहू आणि केतूचे आहेत. जे की तुम्ही पूजा करण्यासाठी त्र्यंबकेश्वरला जाता, 40-50 हजार रुपये घालवता, जे की गरजेचे नाही आहेत. जे की राहू केतू तुम्ही तुमच्या गोष्टीतनं किंवा तुमच्या मंत्रजापाने पण चांगले करू शकता. रोज तुम्ही उठल्यावर कावळ्यांना शेव देत जावा खायला, जाडीवाली शेव असते ती रेग्युलर कावळ्यांना देत जावा.
म्हणजे कावळा राहूचा दर्शक आहे का?
हो.
अच्छा, हा.
पित्र आला ना, राहू केतू म्हणजे काय? भूत पिशाच्च बाधा.
अच्छा, हा.
राहू केतू म्हणजे आपले पित्र आहेत, जे की त्यांना जर तुम्ही कावळ्याला शेव घातली, तुम्हाला गरज नाही, पितृदोष लागणार नाहीये. कालसर्प म्हणजे तेच आहे, राहू आणि केतू एकच आहे, ज्याला तोंड आहे आणि ज्याला हे खालचा धड आहे तो राहू आणि केतू, आणि मधला पाठ शनीचा मानला जातो. जे की शनीचे छायाग्रह म्हणून पण राहू केतूला संबोधित केलं जातं. तर हे नॉर्मल उपाय आहेत. आणि जे की तुम्ही राहूसाठी पक्ष्यांना सप्तधान्य, 7 प्रकारचं धान्य आणायचं, एकत्र करायचं, एका बाटलीमध्ये ठेवा किंवा एखाद्या कंटेनरमध्ये ठेवून द्या आणि सगळ्यांनी रोज घाला, काय फरक पडतोय? तुमचे राहू केतू ज्यावेळेला स्ट्रॉंग होतात, तुमचे पित्र ज्यावेळेला स्ट्रॉंग होतात, त्यावेळेला तुम्हाला कुठेच काही कमी पडत नाही. आता तुम्ही कधीही कुठेही कुंडली बघायला गेलात कोणाकडे पण, तुम्हाला इझिली ते बोलून टाकतात पितृदोषी कुंडली, कामच होणार नाहीयेत, संततीत विलंब होतोय, लग्नच ठरत नाहीयेत, ही कारणं ठळक ठळक देतात. तर माझं एकच एकमेव मत असतं की ही कारणं ऐकण्यापेक्षा त्याच्यावर उपाय तुम्ही हे नॉर्मल करू शकता, जे की घरगुती उपाय आहेत आणि त्याने खूप फायदा चांगला होऊ शकतो. त्यासाठी काय वेगळं आपल्याला रॉकेट सायन्स करायची गरजच नाहीये.